राजकीय इच्छाशक्ती असेल तरच आम्हाला पेन्शन मिळेल, असे मत अनेक ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले आहे. सरकारी कार्यालयांमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार आणि गरिबांविषयी असलेली पराकोटीची असंवेदनशीलता याची खरी प्रचिती आली ती साने गुरुजी स्मारक येथे झालेल्या पेन्शन जनसुनवाईमध्येच. सरकारच्या चालू योजनांचा लाभ मिळवण्याची पात्रता असूनही दोन वेळेचे जेवण मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या धडपडीच्या हृदयद्रावक कहाण्या सांगताना या ज्येष्ठ नागरिकांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या.
एक पोरगं कामाला जातंय आणि मला दिसेना. आता मी काल तर इथेच होते बघा इतकी ती. मला काय सुद्धा नाही, मी पे- पैसे भरलेलं आहे ते इतकं मोठं, मला कोण देणार आता?
मी कार्यकर्ते आपली काचपत्रा संघटनाची आहे. पहिल्यापासून आम्ही जसं पुण्यात आलो दुष्काळ सालापासून तेव्हापासून कागदच आम्ही येतो, त्याच्यावरच आम्ही जगतो. आम्हाला आधार कोणाचा भेटला नाही. आणि आम्ही जिथं पेन्शन मागायला जागोजाग जातो तिथं तिथं आम्हाला टाळाटाळच करतात. कोणी असं कवडी किंमत करतात, म्हणजे आमचा विचार कुठल्या गोष्टीचा करत नाही तिथे. म्हणून आम्ही आता वैतागून वैतागून इशे सोडून देऊन बसला तर परत अजून आम्ही खंबीरी मांडली की आमचा हक्क आम्हाला भेटावा असं म्हणून सनी, पण नाही आहो ती विचार करत नाही ती कुठल्या गोष्टीचं. आम्ही कवा दुष्काळ साली येऊन सनी आता आम्हाला म्हणलं तर जाग्यावर झोपलं तर आम्हाला कुणी उठ म्हणायला नाही. नवरा पण मरून पंचवीस वर्षे झाली. मग आम्ही जगायचं कोणा? सावत्र लेख आहे, सकाळ लेख नाही. सकत्रे असं तर कोण बघायले कोणाला? आज एवढं ही इमारती वा बांधून हाय ते बंगलेवालं. आधी लग्नाची सोय पोरांची करायची आहे तर म्हणतात कुठेतरी भाड्यानं रूम बघा, अगर स्वतःच घेऊन ठेवा, तेव्हा तिथं सुनाला आणि लेकाला घालवा म्हणतात. तसं आम्ही कुठे जगायचं? तीन वर्षाच्या कोपड्यात आम्ही राहतो म्हणल्याच्यानंतर जोत लावून सनी. तर आमचा विचार सरकार करतच नाही कुण्या गोष्टीचा.
डॉक्टर बाबा आढाव आणि मॅगसेसे पुरस्कार विजेत्या डॉक्टर अरुणा रॉय यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली स्थापित पेन्शन परिषदेने ही जनसुनवाई आयोजित केली होती.
आमची मागणी अशी आहे की आज महाराष्ट्र राज्यामध्ये समृद्ध म्हणू-, म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये कष्टकरी वयोवृद्धांना पेन्शनची सोय नाही. जे पेन्शन दिल-, दिलं जातंय ते फक्त दारिद्र्यरेषे खालच्यांना दिले दा-, दिलं जातंय आणि महाराष्ट्रात दारिद्र्य रेष ही फक्त एकवीस हजार रुपये आहे वर्षाला. म्हणून सरकारने त्यांना म्हातारपणात पेन्शन द्यावं. ते पेन्शन किमान, किमान वेतनाचं निम्म असावं, म्हणजे दोन हजार रुपये तरी त्यांना पेन्शन मिळावं असं आमचं म्हणणं आहे. सध्या महाराष्ट्र सरकार केंद्राचे दोनशे आणि राज्याचे चारशे मिळून एकूण सहाशे रुपये देत आहे.
पाहुयात या पेन्शन परिषदेच्या मागण्या काय आहेत. पेन्शन सार्वत्रिक असली पाहिजे. पेन्शनची दरमहा रक्कम किमान दोन हजार रुपये किंवा वेतनाच्या निम्मी यापैकी जी अधिक असेल तेवढी असली पाहिजे. पेन्शनच्या रकमेची महागाई निर्देशांकाशी सांगड घातली गेली पाहिजे. पेन्शनची रक्कम लाभधारकांस दर महिन्याच्या ठराविक तारखेस अदा केली गेली पाहिजे. पेन्शन वितरणाची व्यवस्था पारदर्शक असली पाहिजे आणि लाभधारकांच्या नावांची यादी संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली गेली पाहिजे. सरकारने या विषयाशी संबंधित तक्रार निवारणाची व्यवस्था निर्माण केली पाहिजे. पण आता वयोवृद्धांना सन्मान देणाऱ्या या राज्यात या मागण्यांचा किती गांभीर्याने विचार होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.